इथे सोळा हजार बॉटल तर आम्ही तयार करून घेतल्या, त्या आम्ही सिटीमध्ये केल्या. त्यानंतर आपल्याला कुठे हा प्रयोग करायचा, मग आम्ही आधीच सुरुवातीला ठरवलं होतं की आम्ही सिटीमध्येच कुठेतरी हा प्रयोग करतो आहे, पण लॉकडाऊनमध्ये सिटीमध्ये प्रयोग करणं शक्य नव्हतं. मग आम्ही आउटसाईड जागा बघितली आणि इकडे हिस्टॉरिकल प्लेसेस आहेत, तर त्या हिशोबाने पण आम्ही थोडं दौलताबाद किल्ल्याकडे वगैरे इकडे जागा बघितली. कारण आम्ही त्यावेळेस हे पण एक गोष्ट सुरू केली होती की ऐतिहासिक किल्ले जे आहेत आपले, त्यावरती बऱ्याच प्रकारे लोकं तिथे फिरायला जातात, ट्रेकिंगला जातात आणि तिकडे प्लास्टिक टाकतात. मग आम्ही ते पण कलेक्ट करण्यास सुरुवात केली होती. मग तिथून पण आम्ही काही इकोब्रिक बनवले आणि त्याच एरियामध्ये मग आम्ही हा प्रकल्प चालू केला. मग आता प्रकल्प तर सुरुवात करायचा आहे, सगळं मटेरियल तर आम्ही जमा केलं आहे, म्हणजे प्लास्टिकचं मटेरियल आम्ही जमा केलं आहे, पण मग आता इथे कन्स्ट्रक्शन करायला खर्च लागणार, तो खर्च कुठून घेणार?
आम्ही लॉकडाऊन चालू होतं त्यावेळेस घरात बसल्या बसल्या एक व्हिडिओ बघितला. त्या व्हिडिओमध्ये एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये मुलांकडून प्लास्टिक घेतलं जातं फीसच्या ऐवजी आणि त्यांच्याकडूनच भरून इकोब्रिक बनवली जाते. इकोब्रिक म्हणजे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जे काही रॅपर आहेत, जे प्लास्टिक आपण रिसायकल नाही होत, नॉन रिसायकलेबल प्लास्टिक किंवा मल्टीलेयर्ड प्लास्टिक म्हणतो, ते हवाबंद पद्धतीने भरलं जातं, त्याला इकोब्रिक म्हणतात. मग इकोब्रिक्स ही संकल्पना आम्हाला त्या शाळेतून आली आणि मग त्यानंतर म्हटलं की आपण यापासून काहीतरी करूया. याचा उपयोग कुंपण बनवण्यासाठी किंवा मग काही पायवाट छोट्या मोठ्या गोष्टींसाठी होतो.
मग नमिता मी आमचं डिस्कशन झालं आणि आम्ही थोडं घरच्यांना समजावून सांगितलं. सुरुवातीला तर घरचे नाहीच म्हणाले, आठवडा तरी आमचं तसंच त्या गोष्टींमध्ये निघून गेला घरच्यांना समजवण्यामध्ये, किंवा म्हणजे कोणाला पण वाटतंच आणि तसंच आमच्याही घरच्यांना तसंच वाटलं मग की आम्ही प्लास्टिकमध्ये का बरं करतो आहे, म्हणजे तुम्ही एज्युकेशन घेतलं एक चांगलं, तर मग तुम्ही जॉब करा किंवा तुम्ही पुढची स्टडी करा, तुम्ही प्लास्टिक वगैरेच्या का बरं भानगडीत पडताय, तुम्ही का कचरा गोळा करत फिरताय रस्त्यावरती, असा विरोध होता त्यांचा पहिले पूर्ण. मग त्यांना काही गोष्टी आम्ही समजावून सांगितल्या. नमिता माझ्या घरी येऊन तिने माझ्या घरच्यांना समजावून सांगितलं, आम्ही दोघींनी त्यांच्या तिच्या घरच्यांना समजावून सांगितलं आणि अशा प्रकारे थोडं फंडिंग आम्ही जमा केलं आणि त्यातून मग आमचं सुरू झालं कन्स्ट्रक्शन इथे. तर इथे कन्स कन्स्ट्रक्शन सुरू झालं. मग एक विशिष्ट प्रकारची माती आम्हाला शोधायची होती, मग ती माती शोधायची, बाकी बर बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे माती जरी असली तरी फक्त मातीपासून आपण हे कन्स्ट्रक्शन करू नाही शकत. त्यामध्ये काही सबस्टन्स आम्ही स्टडी केला, त्यावरती आम्ही ते मिक्स केले. त्यामध्ये म्हणजे ग्रीन ग्रीन हाऊसेसचे जे कन्सल्टंट असतात आर्किटेक्चरचे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आम्ही त्यावरती स्टडी केल्यात. आणि मग नंतर इथे आम्ही एका वीटभट्टीवर मग आम्ही डेमो वॉल तयार केली. त्या डेमो वॉलचे आम्ही दोन महिने प्रयोग घेतले. त्यानंतर मग आम्ही इथे आमच्या ॲक्च्युअल जागेवरती सगळ्या गोष्टींचं इम्प्लिमेंट करायला सुरुवात केली, कन्स्ट्रक्शन करायला सुरुवात केली आणि त्याच्या तीन महिन्यांनंतर हे कन्स्ट्रक्शन आमचं पूर्ण झालेलं आहे. आणि शेवटी आमचा एक आम्ही विचार केलेला आमचा स्वप्नातला प्लास्टिकचा बंगला इथे तयार झालेला आहे.